वरणगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक 2च्या उमेदवारांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित असलेले विचारमंचावरील मान्यवर आणि आपल्या समोर असलेले, ज्यांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सभागृहामध्ये जातील असा आमचा जनसमुदाय, ज्यांना तुम्ही सभागृहात पाठवणार आहात असे आमचे उमेदवार कादिरभाई आणि दुसरे उमेदवार वैशालीताई आणि या दोघांसोबत ज्यांचं प्रमुख नेतृत्व असेल अशा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, ज्या आपल्यामध्ये आता एक सभा चालू होती आमची प्रभाग क्रमांक 8 मध्ये, त्यामुळे त्या तिथल्या आटपून इकडे येत आहेत, श्यामलताई झांबरे. या तिघांच्या पाठीमागे आपण नक्कीच उभे राहाल अशी अपेक्षा आहे. का म्हणून उभं राहायचं, कोणासाठी उभं राहायचं, मत का म्हणून द्यायची, कशासाठी द्यायची, कोणाला द्यायची, याचं प्रमुख कारण जर तुम्ही शोधलं तर त्याच्या मागे एक नाव येतं, भारतीय जनता पार्टी, जे तुमच्या आमच्यासाठी लढते आहे, तुमच्या आमच्यासाठी काम करते आहे. काही वल्गना केल्या जातात, काही अफवा पसरवल्या जातात, भारतीय जनता पार्टी मुस्लिमांच्या विरुद्ध आहे अशी अफवा पसरवल्या जातात. तसं जर असतं तर इथे हिंदू आणि मुस्लिम असं ऐक्य आपल्याला पाहायला मिळालं नसतं. एक हिंदू उमेदवार आणि दुसरा मुस्लिम उमेदवार, कोणाच्या भरोशावर उमेदवारी दिली जाते? सर्वसामान्य जनतेच्या भरोशावर. आणि सर्वसामान्य जनतेच्या भरोशावर केव्हा उमेदवार दिले जातात? ज्यावेळेस जनता उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहते. आधीच तुम्हाला सांगितलं गेलं, सुभाष दादा आजपर्यंत गरीब माणूस आहे, गरीब, स्वतःचं घर विकेल मात्र जनतेसाठी लढल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरा उमेदवार निष्कलंक, कोणती कोरी पाटी, कोणताही काही संबंध नसलेला असा उमेदवार तुमच्या समोर दिला. एक तरुण युवक, एक अनुभवी माणूस आणि दुसरा तरुण. ज्यावेळेस अनुभव आणि तारुण्य दोघं एकत्र येतात त्यावेळेस उद्याचा दिवस काहीतरी वेगळा असतो, एवढं लक्षात ठेवा. कारण परिस्थिती कशी असते आणि तुम्ही लढणार कोणासाठी? जो माणूस विकासाचा मुद्दा घेऊन तुमच्या समोर येतो त्याच्यासाठी. टीका करणारे तर अनेक असतात, कारण टीका करणाऱ्याला मुद्दा नसतो आणि म्हणून ते टीका करतात. तुमच्यासाठी अनेक अनेक मुद्दे आहेत, विजन असलेले अनेक मुद्दे आहेत. प्रामुख्याने महिला भगिनींसाठी महिला सबलीकरण, महिलांचं सक्षमीकरण व्हावं, महिला या सबळ व्हाव्या याच्यासाठी प्रामुख्याने एक महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यात बचत गटाच्या मार्फत ज्या ज्या महिला भगिनी काम करतात त्यांच्यासाठी स्वयंरोजगार योजना शासनाची कशी अंमलात आणता येईल हा पहिला मानस नगरपालिकेच्या माध्यमातून आमचे उमेदवार करणार आहेत.
तुमच्या महिला बचत गटासाठी स्वतंत्र सभागृह उभारण्याचा मानस त्या ठिकाणी आहे. प्रत्येकाचं सभागृह असतं, सामाजिक सभागृह असतात, मंगल कार्यालय असतात, वेगवेगळ्या समाजासाठी दिलेले सभागृह असतात. मात्र महिलांसाठी सुद्धा एक सामाजिक सभागृह असावं आणि त्याच्यामध्ये खास करून बचत गटाच्या काम करणाऱ्या आमच्या भगिनींसाठी सभागृह असावं, जेणेकरून त्या भगिनींना तिथून काम करता येईल असा मानस त्याच्यात आहे. नगरपालिकेत निवडून आल्यानंतर नगरसेवक लोक तेच काम करतील. कुठे गटार आहे, कुठे रस्ता आहे, कुठे दिवाबत्ती आहे, हे कामं प्राधान्यक्रमाने चालतात. मात्र त्याच्या पलीकडे जाऊन जी मोठमोठी कामं असतात, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सामाजिक सभागृह सांगितलं, या ठिकाणी आत्ताच 80 लाखाचे एक सामाजिक सभागृह मंजूर आहे. याच्यासाठी पाठबळ लागतं आमदार आणि खासदारांचं. नगरपालिकेच्या निधीतून करण्यापेक्षा पलीकडे जाऊन ते करावं लागतं आणि त्याच्यासाठी आपल्या पाठीमागे सन्माननीय नामदार संजूभाऊ सावकारे खंबीरपणे उभे आहेत, सन्माननीय खासदार रक्षाताई त्या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत, केंद्रीय मंत्री त्या आहेत. आणि याच्या पलीकडे जाऊन कालच्या सभेमध्ये जर मुख्यमंत्री महोदयांचं वाक्य तुम्ही ऐकलं असेल, तुम्ही खास त्यांनी दोन गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं. वरणगावचा नगराध्यक्ष भाजपचा झाला पाहिजे, भुसावळचा नगराध्यक्ष भाजपचा झाला पाहिजे, कारण त्यांच्या पाठीमागे नामदार गिरीश भाऊ महाजन यांचा हात आहे, त्यांच्या पाठीमागे नामदार संजय भाऊ सावकार यांचा हात आहे, त्यांच्या पाठीमागे सन्माननीय मंत्री महोदय रक्षाताईंचा हात आहे आणि या सर्वांच्या सोबत देवाभाऊंचा हात आहे. मुख्यमंत्री ज्यांच्या पाठीशी, विकासाची गंगा त्याच्या हाताशी, एवढं लक्षात ठेवा. वल्गना अफवा काही पसरू देत, मात्र तुमच्यासाठी प्रामुख्याने शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टी सुद्धा आहेत. सुरक्षा त्याच्यामध्ये आहे. आपल्या वरणगाव शहरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावायचे आणि आमच्या महिला भगिनींची सुरक्षा कायमस्वरूपी हातात घ्यायची, असा मानस सन्माननीय नगराध्यक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि त्याच्यासाठी त्यांचे हात बळकट तुम्हाला करायचे आहे. ते हात कसे बळकट होतील? तुमच्या आशीर्वाद रूपी मतांनी. तुम्ही मतं त्यांच्या पारड्यात टाका. तुम्हाला तीन मतं द्यायची आहेत, दोन नगरसेवकांसाठी आणि एक नगराध्यक्षासाठी. तुम्हाला तीन बटन दाबताना तुम्हाला तुमच्यासमोर दोन मशीन असू शकतात, एक नगराध्यक्षाचं वेगळं असेल आणि नगरसेवकांचं वेगळं असेल. मात्र तुम्हाला मशीनशी देणं घेणं नाही, तुम्हाला फक्त तीन कमळ शोधायचे आहे. तीन कमळ जिथे दिसले त्याचे तीन बटन तुम्ही दाबा, तुमचं मत वाया जाणार नाही, तुमचं मत थेट विकासाच्या दृष्टीने पुढे जाईल, एवढं तुम्हाला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.